Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
लग्नामध्ये मानपान व्यवस्थित केला नाही, माहेरहून वीस लाख रुपये घेऊन ये. सोनेवाडी येथील सुंबे कुटुंबियांकडून विवाहितेचा छळ. लग्नामध्ये मानपान व्यवस्थित केला नाही, भांडी कमी दिली म्हणून माहेरहून वीस लाख रुपये घेऊन येण्यासाठी विवाहितेचा सासरी छळ केल्याचा प्रकार समोर आलाय. सावेडी उपनगरातील सूर्यानगर येथे राहणाऱ्या पीडित विवाहितेने या प्रकरणी सोमवार दिनांक आठ जुलै रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पतीसह सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पती शिवतेज तुळशीदास सुंबे, सासू सीता तुळशीदास सुंबे, दीर गणेश तुळशीदास सुंबे, जाव रोशनी गणेश सुंबे, सर्व राहणार सोनेवाडी, तालुका नगर, तर मावस काका बाबासाहेब वायकर आणि मावस सासू बेबी बाबासाहेब वायकर, दोघे राहणार केडगाव अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. संशयित आरोपी यांनी फिर्यादीचा सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस पासून छळ केला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. फिर्यादीचा विवाह शिवतेज सोबत झाला तेव्हापासून फिर्यादी सासरी नांदत असताना संशयित आरोपी यांनी तिला शिवीगाळ करून तुला नोकरी करायची असेल तर पगार घरामध्ये द्यावा लागेल, नाहीतर तुझ्या घरच्यांनी लग्नामध्ये आमचा मानपान व्यवस्थित केला नाही आणि भांडीकुंडी कमी दिली आहे, तू तुझ्या घरच्यांकडून वीस लाख रुपये घेऊन ये असे म्हणून पैशांची वारंवार मागणी केली. तर फिर्यादीला मानसिक शारीरिक छळ करून अपमानास्पद वागणूक देऊन घराबाहेर हाकलून दिले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पीडितेने सोमवारी पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलीस अधिक तपास करत आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.